News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी बातमी, लाडकी बहीण योजनाविषयी महत्त्वाची बातमी. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. गतवर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मोठा गाजावाजा करून लाड़की बहीण योजना सुरू केली होती. मात्र आता या योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यावर सरकारचा भर आहे. योजना सुरू झाल्यानंतर 5,42,392 अर्ज योजनेसाठी दाखल करण्यात आले होते. सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रिया सुरू केल्यामुळे जालना जिल्ह्यातील 57,698 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. आगामी काळात ही संख्या वाढण्याची शक्यता आहे. या कारणांमुळे महिलांचे अर्ज बाद करण्यात आले. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असणे, सरकारी कर्मचारी कुटुंबातील सदस्य असणे, चारचाकी वाहन मालकी किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना अपात्र ठरविण्यात येत आहे. तसेच आधार क्रमांक व बँकेचा खाते नंबरात बदल असणे, चुकीचा अर्ज, वय जास्त असणे, सरकारच्या निराधार योजनेतील लाभार्थी असताना लाडकी बहीण योजनेचा लाभ यासह इतर कारणांमुळे महिलांचे अर्ज नाकारण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेत आयकर भरणाऱ्या महिलांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यानुसार अनेक महिलांचे लाभ बंद करण्यात आलेले आहेत. योजनेत अर्ज दाखल करण्यासाठी जुलै 2024मध्ये विशेष पोर्टल सुरू करण्यात आले होते. मागील वर्षी सप्टेंबर महिन्यापासून पोर्टल बंद करण्यात आले आहे. यामुळे नवीन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया थांबण्यात आलेली आहे. अधिक उत्पन्न असणाऱ्या महिलांनी योजनेचा लाभ सोडावा असे आवाहन अर्थमंत्री अजित पवार यांनी केले होते. यानुसार जिल्ह्यातील 65 महिलांनी लाभ नको असल्याचे कळविले आहे. सरकारने योजनेतील जून महिन्याची रक्कम खात्यावर टाकली आहे, परंतु अर्ज बाद झालेल्या महिलांच्या खात्यावर रक्कम टाकण्यात आलेली नाही. मागील वर्षी जिल्ह्यात 5,42,392 महिलांनी अर्ज दाखल केले होते. यातील 57,698 महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. यामुळे सध्या योजनेचा लाभ 4,84,694 महिलांना मिळत आहे.